सरकारने गरिबांना कामगार योजनेतून ही भांडी दिलेली आहेत. आणि सगळीच भांडी सगळ्यांना मिळतात असं नाही नसतं. आता बॉक्स खोललाय, आता त्यामधून पहिला आलाय ते कुकर. कुकर मस्त आहे, म्हणजे स्टीलच स्टीलचं आहे पण छान आहेत.
चार दोन
कुकरचे दोन डबे आहेत.
असे दोन डबे आहेत. हा एक.
लग्नात मावळ्यानं फेरावा केला की म्हणतात मामान फेरावा केला, पण आत्ता असं म्हणावं लागेल की सरकारने फेरावा केलाय. भांड्यांचा सट खूप छान आहे की ते गरीब जनतेसाठी एवढं करतायत.
इकडे घेऊया काय थंडी.
आत्ता काय ते बघूया बॉक्समधून डबे. तर डबे पण स्टीलचे आहेत, पण तीन आहेत डबे, आतमध्ये दोन आहेत आणि त्याच्या आतमध्ये एक मग आहे. तो जग असतो ना पाणी वाढायला, हा तोच आहे. डब्याचं झाकण निघत नाही आहे, मी तुम्हाला तो व्हिडिओ नंतर दाखवते. आता पिंपामध्ये पहिल्यांदा आहेत ती ताटं, चार ताटं आहेत बघा, दाखवते तुम्हाला, थांबा.
एकदम जाड भांडी आहेत, चांगल्या दर्जाचे आहेत.
आता ताटं दाखवते खोलून.
ताट आहेत
ताटं पण भारी आहेत ही बघा, एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
तीन आणि चार.
हा आहे मसाले ठेवायचा डब्बा आणि याच्यामध्ये ह्या वाट्या आहेत. तुम्ही मसाला ठेव नाही ठेवला तरी चालेल, पण आमटीसाठी वगैरे छान आहेत वाट्या. चार ग्लास,
ग्लास किती आहेत? चार आहेत. ग्लास चार आहेत
भाजी वाढायची एक पळी आहे, ही बघा खूप मस्त आहे.
भाजीची.
ही आमटी वाढायची पळी, वरण डाळ वगैरे वाढायला बरी पडते. आणि आता हे आहे, याला काय म्हणतात मला माहिती नाही. हे मोठ्या कार्यक्रमातनं वापरायला येऊ शकतं. ही स्टीलची तीन भांडी आहेत, पाणी तापवायला, दूध उकळवायला किंवा चहा वगैरे बनवायला छान आहेत.
एक काढावं कागद.
वरती कर मोबाईल जरा. हां, दिसल्या त्याने ले. तीन भांडी.
तीन भांड्यांवरून तीन झाकण आहेत आणि एक कढईवरचं झाकण, म्हणजे अशी मिळून चार झाकणं आहेत.
आणि तीन ही झाकणं आहेत तीन.
सगळ्यात लास्ट काढूया कढई. कढई पण स्टीलची आहे. कढईवरचं एक झाकण आहे.
ही कढई आहे.
हे झाकण आहे कढईवरचं.
हे कुकर जरा बघा, एवढाच जड आहे.
अजून पेले आहे त्याच्यामध्ये. हे बघा, पेले पण मस्त आहेत. आठ पेले आहेत. ती डब्याची झाकणं निघेना, त्याच्यामध्ये प्लॅस्टिक अडक. कशी बशी डब्याची झाकणं खोलली.
सगळ्यात भारी आहे परात, एकदम जड आहे.
आणि त्याच्यामध्ये आहेत तीन डबे आणि एक जग.
आणि हा आहे जग.